Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
देवाची स्तुती असो.
And this is, this is so grateful day for me
आणि आजचा जो दिवस आहे तो खूप अद्भुत असा दिवस आहे
because God gave me this opportunity to share His word to you.
आणि देवानं मला ही सुंदर संधी दिलेली आहे की त्याचं वचन तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी.
So last two weeks I told you about the blessings of faith,
आणि लास्ट दोन संडेपासून मी तुम्हाला विश्वासाच्या आशीर्वादाविषयी शिकवत आहे.
and the first was about healing,
आणि पहिला आशीर्वाद आपण शिकलो की आरोग्याविषयी
and the second was about strength.
आणि दुसरा पॉईंट आपण शिकलो की सामर्थ्याविषयी.
And the third blessing of faith is
आणि आता तिसरा आशीर्वाद आपण शिकणार आहोत आणि तो म्हणजे आनंद.
that is joy. Hallelujah.
Hallelujah.
By keeping faith on God, we can get joy.
आणि आपण देवावरती ज्या वेळेला भरोसा ठेवतो, विश्वास ठेवतो, त्यावेळेला परमेश्वर आपल्याला आनंदाने भरतो.
Hallelujah.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. So in uh, Romans chapter fifteen and verse thirteen says that,
आणि या ठिकाणी रोमकरास पत्र याचा पंधरावा अध्याय आणि तेरा वचनामध्ये परमेश्वराचं वचन सांगत आहे.
may the God of hope fill you with all joy and peace, believing, so that by the power of Holy Spirit you may abound, abound in hope.
आणि या ठिकाणी वचन सांगत आहे की आता आशेचा देव विश्वास ठेवण्यामुळे तुम्हाला संपूर्ण आनंदाने व शांतीने भरो, अशा करिता की तुम्हाला पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने विपुल आशा प्राप्त व्हावी.
When we keep faith on our God,
आणि जेव्हा आपण आपला भरोसा देवावरती ठेवतो,
when we believe in our God,
जेव्हा आपण देवावरती आपला विश्वास ठेवतो
when we keep all our trust on God,
आणि जेव्हा आपला संपूर्ण भरोसा देवावरती ठेवतो
with all our mind,
आणि आपल्या पूर्ण मनाने, आपल्या पूर्ण शक्तीनं
with all our strength, with all our power,
आणि आपल्या पूर्ण सामर्थ्यानं देवावरती भरोसा ठेवतो आणि पूर्ण आपल्या अंतःकरणानं,
with all our heart, when we keep all our faith on God,
आणि जेव्हा आपण आपला भरोसा देवावरती ठेवतो आपल्याला आनंद प्राप्त होतो.
we get joy. Hallelujah.
Hallelujah.
The joy you get from the world is limited.
आणि ज्या वेळेला जगापासून मिळणारा जो आनंद आहे तो मर्यादित स्वरूपाचा आनंद आहे
But the joy you get from the God is called spiritual joy.
आणि देवापासून मिळणारा जो आनंद आहे तो आध्यात्मिक असा आनंद आहे.
And when you are anointed, you get joy.
आणि जेव्हा आपल्यावरती अभिषेक येतो, आपल्यावर आपल्याकडं आनंद येतो.
When you are anointed, the Holy Spirit come upon you.
आणि जेव्हा पवित्र आत्म्याचा अभिषेक आपल्यावरती येतो
Then all the fruits of Holy Spirit come upon us.
आणि पवित्र आत्म्याचे जे नऊ फळं जे आहेत ते आपोआप आपल्यावरती येतात
And one of the fruit is that joy.
आणि त्यापैकीच एक फळ आहे ते म्हणजे आनंद.
The spiritual joy did not leave him in any situations.
आणि जो दैवी जो आनंद आहे तो कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला सोडून जात नाही.
Sometimes the joy we get from the world,
आणि जगापासून मिळणारा जो आनंद आहे
that is limited from that time only.
आणि तेवढ्या पुरताच आपल्यासाठी मर्यादित असतो.
But the joy which God gives us,
पण देव जो आपल्याला आनंद देतो तो
it is great joy.
तो खूप महान असा आनंद आहे.
Hallelujah.
Hallelujah.
When I was a child,
आणि जेव्हा मी लहान मूल होतो
my, my father showed me one video.
आणि माझ्या वडिलांनी मला एक व्हिडिओ दाखवला होता आणि त्या ठिकाणी एक पास्टर होते
There was a pastor. They were laughing and anointing the people.
आणि ते खूप हसत होते आणि हसत हसत ते लोकांना अभिषेक करत होते
They were laughing and praying for people.
आणि ते हसत हसत लोकांसाठी प्रार्थना करत होते.
I was shocked
आणि मला खूप आश्चर्य वाटलं
because when we pray in our church, we close our eyes.
आणि जेव्हा कारण जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा आपण आपले डोळे बंद करतो
But they were laughing.
आणि पण ते हसत होते.
But I, I, asked, I asked my father.
आणि मी माझ्या वडिलांना विचारलं आणि माझ्या वडिलांनी मला सांगितलं आणि हा एक दैवी आनंद आहे
My father told me that it is a spiritual joy. The Holy Spirit gave that spiritual joy to that pa- pastor.
आणि पवित्र आत्म्यानं हा दैवी आनंद त्या पास्टरांना दिलेला आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So when we put our faith on God,
म्हणून जेव्हा आपण आपला विश्वास देवावरती ठेवतो आणि आपल्याला एक दैवी आनंद प्राप्त होतो.
we get spiritual joy. Hallelujah.
Hallelujah.
In Psalm chapter sixteen and verse eleven says that,
आणि स्तोत्र संहिता याचा सोळावा अध्याय
and verse eleven,
सोळावा अध्याय आणि पहिलं वचन Sorry अकरा वचन.
eleven. You may know the, you make me know to me the path of life. In your presence there is a fullness of joy. At your right hand there are pleasure forevermore.
जीवनाचा मार्ग तू मला दाखवशील, तुझ्या सानिध्यात पूर्णानंद आहे, तुझ्या उजव्या हातात सौख्ये सदोदित आहेत.
When we pray to God,
आणि जेव्हा आपण देवाकडे प्रार्थना करतो
when we build our spiritual life,
आणि जेव्हा आपण आपल्या आध्यात्मिक जीवनाची उन्नती करतो आणि आपल्याला आनंद प्राप्त होतो.
we get joy. When our spiritual life is built,
आणि जेव्हा आपलं आध्यात्मिक जीवन हे वाढलं जातं
we are in presence of God.
आणि देवाच्या सानिध्यामध्ये,
When we are present in God, we get joy.
आणि जेव्हा आपण देवाच्या सानिध्यामध्ये बसतो तेव्हा आपल्याला दैवी आनंद प्राप्त होतो.
And this also I am not saying to you.
आणि हे देखील मी मीच तुम्हाला सांगत नाही, पण देवाचं वचन हे तुम्हाला सांगत आहे प्रियांनो.
The God's word is telling you to you. Hallelujah.
Hallelujah.
God's people, are you anything
देवाच्या लोकांनो, जर तुम्ही निराशामध्ये आहात का?
Are you in depressions?
काही डिप्रेशनमध्ये तुम्ही आहात का?
You have any problem?
किंवा तुमच्या अ, कोणत्याही समस्येमध्ये तुम्ही आहात का?
Don't worry.
काळजी करू नका.
The God will fill you with joy.
देव तुम्हाला त्याच्या दैवी आनंदानं भरू इच्छित आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So place all your faith on God.
म्हणून अ, तुम्ही तुमचा संपूर्ण जो भरोसा आहे तो देवावरती ठेवा.
Hallelujah.
Hallelujah.
God bless you.
देवबाप तुम्हाला सर्वांना आशीर्वादित करो. हालेलुया.